तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता संजय गांधी निराधार योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा, अडीच हजार रुपये खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. तर तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. त्यानंतर आता कोणत्या जिल्ह्यात वाटप इथं सुरू झालेलं आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम कोकण विभागामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार. तर आता सर्व नागरिकांच्या खात्यामध्ये जे काही इथं तुम्ही तुमच्या यादीमध्ये नावे की नाही चेक करून घ्यायचं आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. पुणे विभागामध्ये पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर. त्यानंतर इथं छत्रपती संभाजीनगर, तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली. त्यानंतर अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली आणि वर्धा. तर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. त्यानंतर आता तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, जे की अडीच हजार रुपये जे की आता सर्वांना मिळणार आहे. पी एफ एम एस तुम्हाला टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण या पोर्टलवरती इथं आलेलो आहोत, तर याची लिंकसुद्धा आपल्या डायरेक्ट व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता तुमचे पैसे व तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत किती इन्स्टॉलमेंट इथं जमा झालेले आहे, जे की पहिले संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे की तुम्हाला पहिले पंधराशे रुपये मिळत होते, तर त्यामध्ये आता डायरेक्ट हजार रुपये वाढ झालेली आहेत. तर तुम्हाला अडीच हजार रुपये मिळणार आहेत जे की तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर त्याचं जी आरसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात पहिले तुमची जे काही बँक आहे इथं बँक सिलेक्ट करायची आहे. तुमची कोणती बँक आहे, स्टेट बँक असेल एस टी ए करा. स्टे त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही बँक असेल ते तुम्हाला इथे दिसेल. एस टी ई आपण इथं स्टेट बँक केलं. त्यानंतर जेवढे काही बँक आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तुमची जर पोस्ट पेमेंट बँक असेल तर पी ओ एस टी करा. ज्या बँक पासबुकला तुमचं डी बी टी लिंक आहे तर इथं बँकेचे नाव जरासं नाव टाकलं की सर्व बँकेचे इथं येऊन जाईल. तर आपली स्टेट बँक आहे तर इथं आपण स्टेट इथं स्टेट बँक ऑफ इथं करू. तर इथं डायरेक्टली इथं स्टेट बँक टाकल्यानंतर इथं स्टेट बँक ऑफ इंडिया इथं आलेला आहे, पहिल्यावरती सिलेक्ट करणार आहे. दोन वेळेस तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथं कॅप्चा येईल, कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर send O T P on S M S या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आपला अकाउंट नंबर टाकून घेऊ. ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे, तिथं दोन वेळेस अकाउंट नंबर टाका, कॅप्चा टाका, सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर त्याला लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी येईल. ओ टी पी इथं सेंड झालेला आहे, जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आहे. कधी कधी ओ टी पीला वेळ लागतो, ओ टी पी येत नाही. तर तुम्हाला ओ टी पी टाकून इथं जे काही व्हेरीफायचं एक ऑप्शन दिसेल त्या व्हेरीफाय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही ज्यावरती जसं क्लिक कराल तर तुम्हाला तिथं तुमचे जे काही आतापर्यंत जे काही पैसे जमा झालेले आहेत ते तुम्हाला तिथं डायरेक्ट लाईव्ह बघायला मिळेल.
तर ओ टी पी इथं सेंड झालेला आहे.
अमाऊंट दाखवा.
तर इथं तुम्हाला दाखवेल की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे इथं जमा झालेले आहे, जे की तुमचे आतापर्यंतचे इन्स्टॉलमेंट पेमेंट सक्सेस तुम्हाला इथून बघायला मिळेल. तर जे की संजय गांधी निराधार योजनेचे पैसे तुम्ही इथून सुद्धा देखील चेक करू शकता. तर त्या जी आरबद्दल सुद्धा आपण इथं माहिती पाहणार आहे. तर हा जी आर इथं आलेला आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजना. तर यांना जे काही पहिले अर्थसहाय्य त्यामध्ये संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ, दिव्यांग, तर अशांना पंधराशे रुपये महिना इथं मिळत होता. तर त्यावरून आता दरमहा तुम्हाला अडीच हजार रुपये, जे की तुम्ही आता कशा पद्धतीने चेक केलं त्याच पद्धतीने तुम्हाला जाऊन त्या पोर्टलवर जाऊन चेक करायचं की तुमच्या खात्यामध्ये जे पैसे जमा झाले की नाही. कमेंट करून नक्की सांगा. बरेच जणांचे कमेंट्स येतात की आमच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. त्यानंतर यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा झालेले आहेत. त्याचप्रमाणे इथं संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा योजना, निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्ध सपकाळ निवृत्तीवेतन योजना, तर यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे यांच्या खात्यामध्ये जे काही आता पंधराशेच्या ऐवजी अडीच हजार रुपये जे काही खात्यामध्ये जमा. तर इथं जे काही जी आर आलेला आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना योजनेच्या अंतर्गत दिव्यांग लाभार्थ्याचे अर्थसहाय्य पंधराशेवरून दीड म्हणजे तुम्हाला आता अडीच हजार रुपये जे की तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पाठवलेले आहे. लगेच पहा. जर तुम्हाला ह्याचे पैसे मिळालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता सर्व जे की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पात्र आहेत तर अशा सर्वांच्या खात्यामध्ये इथं अखेर पैसे जमा झालेले आहे. तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झाले कमेंट करून नक्की सांगा. Thank you.